नाशिक पोलीस आयुक्तालय नाशिक यांच्या वतीनं महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने रेझिंग डे सप्ताह. नमस्कार. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करून आमच्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनेलच्या नवनवीन बातम्यांचे अपडेट पाहत रहा. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालय वाहतूक विभागतर्फे गेल्या आठवडाभर रेझिंग डे सप्ताह सुरू आहे. सिटी सेंटर मॉल येथे पोलीस विभागतर्फे जनजागृती व्हावी यासाठी वाहतूक विभाग, सायबर विभाग, दामिनी पथक विभाग, शस्त्र विभाग, सुरक्षा विभाग, कमांडो विभाग, डॉग स्क्वॉड विभाग आणि इतर विभागांतर्फे जनजागृती करण्यात आली. त्यानिमित्ताने रस्ता सुरक्षा सप्ताह 2025 5 जानेवारी सायंकाळी ठीक 4 वाजता सिटी सेंटर मॉल, खुटवड नगर, नाशिक येथे वाहतूक जनजागृती अभियान, रिपीट, वाहतूक जनजागृती अभियान राबवण्यात आलं आणि या उपक्रमात कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन टीमला आज सहभागी करून घेण्यात आलं. नाशिक वाहतूक पोलीस विभागाचे पोलीस निरीक्षक दिनकर कदम, पोलीस हवालदार महाले वाघ, पोलीस अंमलदार पाटील आणि शेख व मार्गदर्शक श्री सचिन जाधव सर, हवालदार आणि इतर पोलीस कर्मचारी यांच्यासोबत सिटी सेंटर मॉल येथील सिग्नलवर वाहतूक जनजागृती करण्यात आली. तसेच सिटी सेंटर मॉल येथे जनता आणि पोलीस यामधील दरी कमी करण्यासाठी नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी पोलीस खात्यातील सर्व प्रमुख खाते स्टॉल लावून प्रदर्शन सगळ्यांसाठी खुले केले. ज्या वाहतूक, डॉग स्क्वॉड, सायबर सेल, भरोसा सेल अंतर्गत दामिनी पथक, महिला कर्मचारी, कमांडो पथक, शस्त्र विभाग, 4.5 कोटींची नव्यानं आलेली जॅमर कारसुद्धा बघायला मिळाली. पोलीस बँड 12 डायल नंबरवर फोन केल्यावर कशी कार्यवाही केली जाते याबाबत माहिती दिली गेली. दामिनी पथकातर्फे पंचवटी दामिनी पथक पल्लवी शंकर पानसरे यांनी सुरक्षा संदर्भात माहिती दिली. त्यांच्यासोबत रंजना काळू पवार, रेखा राहुल येवले, वंदना मुरलीधर बहिरम, मुंबई नाका दामिनी पथक, आशा आजबे दामिनी पथक टीम उपस्थित होती. असे अनेक प्रकारच्या महिला आज एकाच ठिकाणी पाहायला मिळाल्या, त्यासाठी मनापासून धन्यवाद. या प्रसंगी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनतर्फे श्री सुनीलसिंह परदेशी, श्री राजेंद्र आहेर, श्री संदीप काकड, रुपाली तांबेरे, सुनीता धनतोले, सीमा पंडित, भाग्यश्री खुरपडे, रुपाली तांबारे, तसेच हरिभक्त परायण सौ डॉक्टर अर्चना आहेर गणोरकर, कुमारी आहेरी जाधव, कुमारी, रिपीट, कुमारी आरोही जाधव आदी उपस्थित होते. सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्यासाठी सगळ्यांनी आभार मानले. नाशिक प्रतिनिधी डॉक्टर संदीप काकड. रोखठोक पोलीस टाईम्ससाठी डॉक्टर संदीप काकड, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा.
पोलीस स्थापना दिवस 2 जानेवारी या रोजी पूर्ण महाराष्ट्रात स्थापना दिवसाच्या निमित्ताने नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने नाशिकच्या सिटी सेंटर मॉल येथे सर्व पोलीस विभागातील वेपन्स असतील, वाहतूक विभाग असेल, अग्निशमन पथक असेल, कमांडो फोर्स असतील, या सर्व सेक्शन असेल, या सगळ्यांचे स्टॉल नागरिकांसाठी, पोलीस आणि नागरिकांमधली दरी कमी व्हावी या उद्दिष्टाने आपले सर्वांचे लाडके पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या प्रयत्नातून आणि आज आम्हाला कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन या संस्थेला वाहतूक जनजागृतीच्या निमित्ताने आमचे मित्र मार्गदर्शक श्री सचिन जाधव सर यांनी आम्हाला आमंत्रित केलं. आम्ही सर्व टीम कर्तव्यदक्ष फाउंडेशन पोलीस मित्राच्या वतीने आम्ही सर्व आपले पदाधिकारी आणि सर्व सदस्य सदैव आपल्यासोबत आहोत सर. तुम्ही कधी आम्हाला हाक द्या, आम्ही सदैव तुमच्यासोबत आहोत. कारण तुमच्या चांगल्या कामात आम्ही आपल्याला साथ देऊ, कारण तुम्ही आमच्या आणि पूर्ण महाराष्ट्राच्या नाही, पूर्ण भारताच्या नागरिकांसाठी तुमचा सण उत्सव, ऊन, वारा, पाऊस हे कुठल्याही तमा न बाळगता आमच्या रक्षणासाठी सदैव तुम्ही उपस्थित असतात. त्यामुळे तुमच्या कार्याला मानाचा सलाम व वर्धापन दिनाच्या सर्व महाराष्ट्र पोलीस बांधवांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सचिन जाधव. 2 मार्च, सॉरी, हां, 2 जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा वर्धापन दिन असल्यामुळे सिटी सेंटर मॉल येथे सर्व पोलीस विभागाचे विविध शाखेचे स्टॉल लावण्यात आले आहेत. तर सर्व नागरिकांनी या स्टॉलचा सर्वांनी लाभ घ्यावा. जनता आणि पोलीस याच्यातील संबंध कसे दूर होतील, दूर नाही, जवळ येतील, याचा सर्वांनी त्याच्यासाठी हे सर्व वेपन आणि साहित्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर सर्व नाशिककरांनी याचा फायदा घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलायचं आहे का?
आमचं नाशिक ग्रामीण, नाशिक शहरचं ग्रामीण पथक आहे. शाळा कॉलेजेसच्या ठिकाणी आम्ही मुलं जे मुलींना त्रास देतात तिथे आम्ही पेट्रोलिंग करतो आणि मुलांवर कारवाई करतो. आणि इतर ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी महिलांचे काही प्रॉब्लेम असेल तर ते आम्ही तिथे जाऊन त्यांना मदत करतो. कोणी त्रास देत असेल तर त्यांच्यावर कारवाई करतो.